कैलासवासी विठ्ठलराव दोंतुलवार पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त मतिमंद शाळेत कपडे आणि अन्नदान वाटप. कैलासवासी विठ्ठलराव लक्ष्मणराव दोंतुलवार पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. पुण्यस्मरण दिनाच्या पूर्वसंध्येला मरखेल येथील शिवभजनी मंडळाचे शिवभजन जागर करण्यात आले. त्यानंतर रात्री बारा वाजता गुलाल उधळण्यात आला. दिनांक बावीस जानेवारी पुण्यस्मरण दिनी दौंतुलवार यांच्या शेतातील कैलासधाम येथे पुण्यस्मरण विधीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व कुटुंबीय आणि नातेवाईकांकडून पूजा अर्चा आणि आरती करण्यात आली. देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली देगलूर येथील मतिमंद मुलांच्या शाळेत मुलांना कपडे आणि अन्नदान वाटप करण्यात आले. त्याचबरोबर देगलूर येथील दोंतुलवार कुटुंबियांचे राहते घर शिवकुंज येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गोपाळ दोंतुलवार पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय असून विविध उपक्रम राबविताना दिसत आहेत. वडिलांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून देगलूर येथील मतिमंद शाळेत मुलांना कपडे आणि अन्नदान वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. गोपाळ दोंतुलवार पाटील म्हणाले, वडिलांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मतिमंद शाळेत देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली कपडे आणि अन्नदान वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे यापुढेही कैलासवासी विठ्ठलराव दोंतुलवार पाटील फाउंडेशन देगलूर यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबविण्यात येतील, असंही यावेळी त्यांनी सांगितलं. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, अशोक गंधपवार, मनोज लाईनवार, रवींद्र पेरगुलवार, बडंपा सरसंबे, शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल मुरडे, उपमुख्याध्यापक सुमित सरसंबे, अशोक धर्माजी, मारुती मोरेवाड, दत्तात्रय जानते, श्रीधर मारमपल्ले, अरुण कारवाल, विनायक पाटील, पियुष बामनकर, वैभव बामनकर, गंगाधर दोंतुलवार पाटील, कुमारी अमूल्य दोंतुलवार पाटील, कुमारी आदिश्री दोंतुलवार पाटील, गोपाळ दोंतुलवार पाटील, गंगाधरराव दोंतुलवार पाटील, नागनाथ दोंतुलवार पाटील, उर्ला गोंडावार सर आणि शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
करीतो तुला आरती गणेशा, करीतो तुला आरती. गाणे गाते अभंग गाते घरोघरी, घरोघरी तो उत्सव करते घरोघरी, घरोघरी तो मधुर सांगतो जय मंगलमूर्ती, घरोघरी तो मधुर सांगतो जय मंगलमूर्ती. प्रभू श्री गणेशा करीतो तुला आरती, गणेशा करीतो तुला आरती. आरती शिवराज मन्मथ स्वामी महाराज, आरती शिवराज मन्मथ स्वामी महाराज, वेदांताचे सार मुख पेरिले बीज, वेदांताचे सार मुख पेरिले बीज. समाधी मास्थळी सर्प व्याघ्रांची जाळी, समाधी मास्थळी सर्प व्याघ्रांची जाळी, निर्वैर शाप देव समदृष्टीने न्याळी, निर्वैर शाप देव समदृष्टीने न्याळी. शिवभक्ती लोप झाली विश्व शिवमय केले, शिवभक्ती लोप झाली विश्व शिवमय केले. ग्रंथ हा परमरहस्य गुह्य प्रगट केले, ग्रंथ हा परमरहस्य गुह्य प्रगट केले. अभंगी निरूपण अनुभवेले ज्ञान, आनंद शिवदास अनुभवेले ज्ञान, आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण, आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, वेदांताचे सार मुख पेरिले बीज, वेदांताचे सार मुख पेरिले बीज. विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळा शिखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्ला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी देते सागर मंथन केले, त्या माझे औषध हळहळ सापडले. सेतु अशुरपान प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रामर्पणीवर सुंदर मनारी, पंचानन मन मन मंदिर सुखारी, शतकोटी बीज वाचे उच्चारी, रघुकुल रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जया पार्वती शंभो पार्वती वती जया सागरारती करू तुझे शंकरा. पंचवदन त्रिनयन कृपालन वृषभारूढपन भूषण शबरी आरती करू तुझे शंकरा. जया पार्वती शंभो पार्वती वती.